विरोधात मोठी कारवाई सुरू आहे आणि आताच एक भाग म्हणून काही आरोपींना आपण अटक केली, काय सांगतात?
अ, माननीय सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली, श्री आशिष डुंबरे सरांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्णपणे कारवाई सुरू आहे. आणि त्यातलाच एक पार्ट म्हणून आजच अ, डोंबिवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक आंतरराज्यीय अ, टोळीचा गांजा पुरवणारी टोळी जी आहे, गांजा विकणारी, त्या टोळीला अटक केलेली आहे. याच्यामध्ये विशेष पथक अ, जे परिमंडळ तीनमध्ये केले सुरू केलेलं आहे, पी एस आय चव्हाण आणि त्यांच्या टीमने आणि डोंबिवली पोलीस स्टेशनच्या सिनियर पी आय त्यांच्या सर्व टीमने ही कामगिरी केलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण तीन आरोपींना त्याच्यामध्ये अटक केलेली आहे. आणि मध्य प्रदेशवरून सदरचा हा गांजा घेऊन येणारे दोन्ही सम, ज्यांची नावे सचिन मोरे, वय वर्ष एकवीस, राहणार सेंधवा, मध्य प्रदेश, आणि दुसरा जो आहे संजू लोहार, राहणारा बिरवानी, राज्य मध्य प्रदेश, या दोघांना त्यामध्ये अटक केलेली आहे. आणि त्यांच्याकडून बावीस किलो बावीस किलोचा गांजा त्या ठिकाणी जप्त केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे किरण शाह किरण शाह म्हणून हा जो डोंबिवलीतला इसम आहे, त्याला आपण काल ताब्यात घेतलं होतं. काल त्याच्याकडून आपण सात किलो गांजा हस्तगत केला होता. आणि किरण शाह हा डोंबिवलीमध्ये राहणारा आहे आणि त्याच्यावरती मध्य प्रदेशमध्ये काही गुन्हे दाखल असल्याचे आम्हाला माहिती आहे गांजा विकण्यासंदर्भात. त्याच्याकडून हा माल आम्ही मिळाला आणि इतरही माल त्याला अधिक विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की या दोन्ही इसमाकडून मध्य प्रदेशमधून हा सदरचा माल याला आणला जातो. तर त्या अनुषंगाने आम्ही या दोन्ही आरोपींना मध्य प्रदेशमधून येत असताना त्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून बावीस किलो आणि काल सात असा जवळजवळ एकोणतीस किलोचा पूर्ण जो मुद्देमाल आहे, अंदाजे सहा लाख रुपयाचा गांजा या तिघांच्याकडून जप्त केला केलेला आहे. आणि हा गांजा कुठून अजून कोणत्या ठिकाणी आला होता, कोणत्या ठिकाणी घेऊन चालले होते, या या प्रकारची इन्क्वायरी आमची सुरू आहे.
सर, कशा प्रकारे गांजाची तस्करी करायची, कशा आणायची, काय?
आता याच्या माहितीप्रमाणे ह्या सदरचा माल हा ट्रेनमधून आपल्याकडे येत असल्याचं आपल्याला निदर्शन आलेलं आहे. आणि डेक ट्रेनमधून येताना या ठिकाणी जसे ज्याप्रमाणे त्यांना ऑर्डर भेटेल त्या प्रकारे ते ऑर्डर मध्य प्रदेशमध्ये देतात आणि मध्य प्रदेशमधून त्या प्रकारचा माल ट्रेनमधून या ठिकाणी येतो. हे दोन्ही इसम जे मध्य प्रदेशमधून येत होते त्यांना आपण त्याच ठिकाणी अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून हा एकोणतीस किलोचा माल आपण त्यामध्ये जप्त केलेला आहे. आणि आतापर्यंत झोनमध्ये एक एक जानेवारीपासून जी अंमली पदार्थ विरोधी कारवाई जी सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये जे पथक स्थापन केलेलं आहे आणि पोलीस स्टेशननी आहे त्यामध्ये कामगिरी करत असताना आतापर्यंत एन डी पी एसचे एकूण चौदा गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये तेवीस आरोपींना अटक केलेली आहे आणि जवळजवळ दहा लाखापर्यंतचा त्याच्यामध्ये कोरेक्सच्या कोडिनयुक्त बॉटल असेल, नशेच्या बॉटल असेल, एम डी असेल आणि गांजा असेल, जवळजवळ गांजा आतापर्यंत आपण एक्केचाळीस किलो पर्यंत गांजा हा वीस बावीस दिवसामध्ये आपण जप्त केलेला आहे आणि दहा लाखापर्यंतचा मुद्देमाल अंमली पदार्थाचा हा त्याच्यामध्ये जप्त केलेला आहे. आणि जे काही नशेखोर आहेत, जे करणारे घरकुले असतील किंवा नशेखोर करणारे, त्यांच्यावर पण कारवाई सुरू आहे. त्याचप्रमाणे जो माल त्यांना आणला जात आहे बाहेरच्या राज्यामधून त्याच्यावर त्याच्यावरती पण कारवाई सुरू आहे.
छोटी हिंदी देऊन टाका.
अ, कामगिरी केलेली आहे ही ती अ, पूर्णपणे अ, खूप मोठी कामगिरी केली आहे. त्याच्यामध्ये सिनियर पी आय जवादवड आहे, त्यांच्यानंतर पी आय भालेराव, त्यानंतर विशेष पथकाचे P S I Chavan, P C Rajendra Sonawane, P C Shantaram Kasbe, P C Gautam Jadhav यांच्या संयुक्त अ, टीमनी ही कारवाई केलेली आहे. आणि या आतापर्यंतच्या कारवाया आहेत त्या कारवाया सर्व या अ, परिमंडळ तीनमध्ये विशेष पथक अंमली पदार्थांमध्ये केलेल्या पी एस आय चव्हाण आणि त्यांचे चार कर्मचाऱ्यांनी यांनी आतापर्यंत या एवढी मोठी कामगिरी केली आहे.